नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
गोदावरी नदीला महापूर आलेला असतानाच परभणी जिल्ह्यातील सोनपेठ, गंगाखेड, पूर्णा तालुक्यातील गोदावरी नदीकाठच्या लगतच्या सर्व शेतीचे नुकसान झालेले आहे. तर गंगाखेड शहरातील चिकटून जाणारी अशी ही गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असतानाच गंगाखेड पोलीस स्टेशनचे अधिकारी श्रीकांतजी डोंगरे साहेब यांनी संपूर्ण पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. तर नगरपालिकेचे मुख्य प्रशासक जीवराजजी डापकर साहेब यांनी देखील रेस्क्यू टीम व सर्व नगरपालिका कर्मचारी या ठिकाणी तैनात केलेले आहेत. उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर साहेब व पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी देखील या ठिकाणी घटनास्थळावर तंबू ठोकून आहेत. कारण गोदावरी नदीपात्रात कुणीही उतरू नये किंवा कुठल्याही प्रकारचे जीवित अथवा मनुष्यहानी होऊ नये याकरता पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन दक्ष आहे, काळजी घेत आहे. तसेच गंगाखेड शहरातील काही स्वयंसेवी संस्था देखील या कामी उतरले आहेत. झारेकरी बांधव, गोदावरी स्वच्छता अभियान आणि बरेचसे मित्रमंडळ या ठिकाणी तैनात आहेत. तरी गोदावरी नदीपात्रात कोणीही जाऊ नये अथवा नदीच्या पाण्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन करण्यात येत आहे. अशाच घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.
पाणी पूर्ण खेळत आहे. हा पूल आहे गोदावरीचा, धारखेडला जाणारा पूल आहे आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन डोळ्यामध्ये तेल घालून आज सलग दुसरा दिवस आहे, दक्ष आहेत. जवळपास नदीपासून
का थांबता तुम्ही? का थांबता तुम्ही? का ऐकत नाहीये?
गोदावरी नदी किनाऱ्यावर होणाऱ्या अस्थि विसर्जन दशक्रिया विधी देखील अन्नछत्रालयाच्या जवळच होत आहेत. आपण पाहत आहोत. तरी आजच्या घडामोडी संपल्या. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. नमस्कार.